धनश्रीमंत व्हायचे असेल तर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या. धनाची देवी लक्ष्मी कुठे राहते? तिचे नियम काय आहेत? लक्ष्मी ही एक देवी आहे. तिला संपत्तीची देवी असे म्हणतात. आज संपूर्ण जगाला पैसा आणि संपत्तीची भूक लागली आहे. पण पैसे कमवण्यामागील खरे कारण काय आहे? जर पैसा कठोर परिश्रमाचे फळ असेल तर शारीरिक श्रम करणारे लोक पृथ्वीवरील सर्वात श्रीमंत लोक असायला हवे होते, पण ते नाहीत. शिवाय जर बुद्धिमत्तेद्वारे पैसे कमवले गेले असते तर कोणताही चार्टर्ड अकाउंटंट किंवा अभियंता बेरोजगार राहिला नसता. प्रत्यक्षात पैसा हा आपल्या भूतकाळातील पुण्यकर्माचा परिणाम आहे. आपल्या मागील जन्मात आपण जे चांगले कर्म केले, कोणताही धर्म पाळला आणि कोणताही दानधर्म केला, त्याचे पुण्यकर्माशी आपण बांधले आहे, ज्याचा परिणाम म्हणजे आज आपल्या घरात पैशांचा चांगला प्रवाह आहे. तथापि जर आपल्याला देवी लक्ष्मी आपल्या घरात राहावी असे वाटत असेल किंवा आपल्याला तिचे आपल्या घरात स्वागत करायचे असेल तर आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. आपण आपल्या घरात भांडणे करू नयेत, इतरांना दुखवू नये, दैवी मनाचा वापर करावा, आपल्या संसारिक व्यवहारात प्रामाणिक, उदात्त आणि उदार राहावे याची खात्री केली पाहिजे. यामुळे पुण्यकर्माचे बंधन होईल आणि पुढील जन्मात देवी लक्ष्मी निश्चितच आपल्या घरात वास करेल. जर तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर शांत राहा आणि धीराने कठीण काळाचा सामना करा. ही परिस्थिती का उद्भवली आहे आणि तुम्ही त्यातून कसे बाहेर पडू शकता हे समजून घ्या. लक्ष्मी देवी तिच्या मागे धावून येत नाही किंवा ती आपल्या कष्टाने येत नाही. ती आपल्या बुद्धिमत्तेचे थेट परिणाम नाही किंवा ती कोणत्याही अप्रामाणिक मार्गाचा अवलंब केल्याचा परिणाम नाही. लक्षात ठेवा की जर आपण ज्या परिस्थितीत आहोत त्यासाठी कोणालाही दोष दिला नाही पाहिजे किंवा कोणत्याही चुकीच्या पद्धतीचा अवलंब केला नाही तर कालांतराने आपण आपल्या जीवनातील कठीण टप्प्यावर सहज मात करू शकतो आणि या जीवनात चांगली कर्मे करून आपण आपल्या भविष्यासाठी चांगले काळ देखील सुनिश्चित करू. आपण ज्याची उपासना करतो त्याने घालून दिलेल्या नियमांचे पालन करणे म्हणजे खरी उपासना होय. आपण ज्याची उपासना करतो त्याने घालून दिलेल्या नियमांचे पालन करणे म्हणजे खरीच उपासना आहे. अप्रामाणिकपणे पैसे कमवू नका किंवा घेऊही नका. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर देवी लक्ष्मी कशी प्रसन्न होऊ शकते? अप्रामाणिक मार्गाने कमवलेला कोणताही पैसा हा पैसे मिळवण्याचा योग्य मार्ग नाही. एखाद्याला वाटते की मी चुकीच्या पद्धती वापरल्यामुळे मी खूप पैसे कमवले, पण तो मार्ग नाही. आज तो कमवलेला पैसा त्याच्या भूतकाळातील चांगल्या कर्माचे परिणाम आहे. परंतु हताश आणि अनियंत्रित होऊन तो अशा अडथळ्यांना निर्माण करतो ज्यामुळे तो त्याच्या पुढच्या आयुष्यात गरिबी होईल. या जन्मातही कपटाने मिळवलेली संपत्ती एखाद्याचे जीवन खूप दुःखी करते. खूप मुसळधार पाऊस पडतो तेव्हा आपल्याला बरं वाटतं, पण जेव्हा पाणी ओसरून जातं ते मागे इतका चिखल सोडतं की आपल्याला अवशेष धुण्यासाठी आणि डाग काढून गोष्टी सामान्य करण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. काळा पैसा हा पुराच्या पाण्यासारखा असतो, म्हणूनच सावधगिरीने चाला. काही धान्य विक्रेते त्यांचा नफा वाढवण्यासाठी चांगल्या दर्जाच्या धान्यात निकृष्ट दर्जाचे धान्य मिसळतात, तर काही व्यापारी त्यांनी बिल केलेल्या वस्तूंसाठी कमी प्रमाणात मोजतात. जे इतरांना फसवतात आणि फसवतातच किंवा इतरांच्या संपत्तीचा लोभ करतात, ते प्रत्यक्षात देवाला फसवलं आहे. धनाची देवी तिच्या उपस्थितीत शोभा आणते, जिथे मन, शरीर आणि वाणीतून कपट किंवा चोरी होत नाही. जरी माणूस देव किंवा देवी लक्ष्मीची पूजा करत नसला तरी जोपर्यंत तो नीतिमान आहे तोपर्यंत तो लाभ मिळवू शकतो. आपल्या सर्व संसारिक व्यवहारांच्या पायावर नीतिमत्ता असली पाहिजे. देवी लक्ष्मी पैशाबद्दल आदर दाखवण्यास कधीही चुकू नका. पैशाबद्दल कधीही असे म्हणू नका की मला पैशाची गरज नाही. अनेक ऋषी किंवा भिक्षू पैशांपासून दूर राहतात, जे चांगले नाही. असे केल्याने व्यक्ती असे कर्म बांधतो ज्यामुळे त्याला अनेक जन्मांसाठी आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. तो पुढच्या जन्मात पैसाही पाहू शकणार नाही. जितके जास्त तुम्ही पैशाची आठवण कराल तितकेच ते तुमच्यापासून दूर जाते. नेहमी पैशाबद्दल विचार करू नका. सत्ययुगात विचार, वाणी आणि कृती यांच्या एकतेमुळे घडणारा काळ. एखाद्या व्यक्तीला ज्या क्षणी तो त्याबद्दल विचार करतो तेव्हा त्याला जे हवे असते ते मिळते. तर कलियुगाचा आपण ज्या काळात आपण आहोत, सध्याच्या युगाचा परिणाम असा आहे की जितके जास्त कोणीतरी किंवा काहीतरी आठवत राहतो तितकेच ते त्याच्यापासून दूर जाते. माता लक्ष्मी आल्यावर तिचे स्वागत करा आणि ती गेल्यावर तिला निरोप द्या. माता लक्ष्मीला प्रार्थना करताना म्हणा, लक्ष्मी माता, या घरात तुमचे स्वागत आहे. तुमच्या सोयीच्या वेळी कधीही या. हे तुमचेच घर आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार येऊ शकता आणि जाऊही शकता. तुम्हाला तिला एवढे सांगायचे आहे. जर तुम्ही तुमच्याकडे आले तर, पैसे तुमच्याकडे आले तर ते अडवू नका आणि जर आले नाहीत तर ते शोधण्यासाठी खोदकाम करू नका. पैसा तुमच्याकडे येण्याचे ठरले की येईल आणि तो जाण्याची वेळ आली की निघूनही जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.